नमस्कार, Mi Gruhini Anu या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण मार्केटसारखा Frozen vatana कसा तयार करायचा आणि तेही वटाण्याला हात न लावता ते आपण आज बघणार आहोत. मार्केटपेक्षाही आपण स्वस्तमध्ये घरी वटाणे तयार करू शकतो. Frozen matar आपल्याला सर्वच भाज्यांमध्ये आणि रेसिपीमध्ये लागतं, त्यासाठी आपण अशा प्रकारचा matar घरी कसा बनवायचा ते आपण आज बघणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मार्केटमधून अशा प्रकारच्या जाड जाड शेंगा मी घेऊन आलेली आहे. आता या पांढऱ्या शेंगांमधले दाणे मी काढून घेतले. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हे दाणे मी जाड जाड काढून घेतलेले आहेत. हे सर्व दाणे एकसारखे आहेत आणि यांचा रंगही छान आहे, म्हणजे हे सर्वच एकसारखे दाणे आपल्याला अशाच प्रकारचे घ्यायचे आहे. आता एका कढाईमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ते गरम करायला ठेवायचं आहे. त्यामध्ये एक चम्मच मीठ टाकायचं आहे आणि दोन चम्मच साखर टाकायची आहे. याचं प्रमाण हे व्यवस्थित आहे. याचे एक सॉलिड वॉटर आपल्याला तयार करायचं आहे. त्याला झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण आपल्या ट्रिकप्रमाणे पांढरा कापड घेतलेला आहे, त्यामध्ये सर्व वटाणे टाकून घेऊया. याची आपल्याला अशा प्रकारे एअरटाईट पुटळी बांधायची आहे की त्याची वाफ आपल्या हाताला येणार नाही, त्यासाठी व्यवस्थित काळजी घ्यायची आहे आणि अशा प्रकारे पकडता येईल तेही बघायचं आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे. आता पाण्यामध्ये आपण हे पुटळी आपली डीप करूया. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे सर्व वटाण्यांना ही पुटळी टाकल्यानंतर सर्व सॉलिड वॉटर लागेल. हे अशा प्रकारे एक ते दोन वेळा आपण डीप करायचं आहे, कारण की आपले वटाणे हे व्यवस्थित वाफाळल्या जायला हवे. वटाण्यांना आपल्याला एकदम जास्त स्टीम करायचं नाही. अशा प्रकारे व्यवस्थित स्टीम झालेले हवे, त्यासाठी एक ते दोन वेळा डीप करायचं आहे. म्हणजे वटाण्यांच्या ज्या वरचा भाग आहे किंवा साल आहे त्याला थोड्या थोड्या वड्याच पडायला हव्या. तुम्ही बघा कशी एकसारखी सगळी वटाणे झालेली आहेत. मी एका रुमालावर हे सर्व सुकवून घेतलेले आहेत आणि आता आपण हे एका एअरटाईट बॅगमध्ये भरणार आहोत. त्यासाठीही आपल्याला हाताचा वापर करायचा नाही, तर एका चम्मचच्या साहाय्याने हे आपल्याला भरायचे आहे. या वटाण्यांना आपण हात लावायचा नाही. हात लावला तर आपले हायजेनिक हात याला लागतील आणि कारण की हे आपल्याला वर्षभर टिकवायचे आहे, त्यासाठी आपण अशा प्रकारे चम्मचनीच आपल्याला सर्व पेशन्ससहित भरून घ्यायचे आहे. आता सर्व वटाणे मी टाकून घेतलेले आहेत. आता बॅगचं तोंड आपण बंद करूया. आपले Frozen व वटाणे तयार आहेत.
तुम्हाला ही टीप आणि ट्रिक कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण हे फ्रीजमध्ये किंवा फ्रीजरमध्ये हे वटाणे ठेवूया. शक्यतोवर फ्रीजरमध्येच हे आपण वटाणे ठेवायचे आहेत. एक दिवसानंतर बघितल्यावर आपल्याला हे वटाणे अशा प्रकारे झालेले दिसतील. तुम्ही बघू शकता वटाण्यांचा कलरही छान आलेला आहे आणि फ्रीजरमध्ये ठेवल्यावर याला जास्त बर्फही तयार झालेला नाही, कारण की आपले वटाणे व्यवस्थित पाण्यामध्ये वाफाळले होते आणि जास्त त्याने पाणीही ऑब्झर्व केलेलं नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.